तर आजच्या डेली रुटीनमध्ये मी दाखवणार आहे की मी पनीर जे घरच्या घरी बनवलं होतं ते कसं बनवलं होतं. मी पण पहिल्यांदाच बनवत होती, एक्सपेरिमेंट केला होता, पण तो एक्सपेरिमेंट माझा सक्सेसफुल झालेला आहे आणि पनीर अप्रतिम बनतं. आणि इथे मी ना मूग आहेत ना भिजत ठेवले होते, सकाळी भिजत ठेवले होते आणि आता जवळपास संध्याकाळचे आठ काहीतरी वाजले होते. सकाळी म्हणजे एक बाराच्या दरम्यान काहीतरी ठेवले होते. बऱ्यापैकी सहा ते सात तास उलटून गेलेले आहेत. त्याच्यामुळे मी आता ह्याला मोड यायला ठेवत आहे, कारण उद्यापासून सुज्ञाची शाळा सुरू होत आहे. हा संडेचा व्लॉग आहे, रविवारचा दिवस होता आणि शाळा सुरू होत असल्यामुळे डब्याला काय करायचा हा तो प्रश्न असतोच प्रत्येक आईला. मग मी तिच्यासाठी बनवणार होती मोड आलेल्या मुगाचे चिले. यासाठी मी मोड यायला मूग ठेवले. एक टॉवेल घेतलं स्वच्छ धुतलेलं आणि त्याचे दोन तुकडे केले, कारण मला एक तुकडा हवा होता पनीर बांधण्यासाठी आणि एक हवे होते मूग बांधण्यासाठी. तर इथे मी स्वच्छ कपड्यामध्ये मूग ठेवलेले आहेत मोड यायला. आणि मार्केटला गेल्यावर आहे ना भाजी जर चांगली मिळाली तर मस्तपैकी बायका भाजीवर ताव मारतातच. तर इथे मला मेथी भेटली होती, जेणेकरून मी तिला मेथीचे परोठे खाऊ घालेन. तर त्यासाठी मी मस्त हिरव्यागार भाज्या मार्केटमधल्या आणल्या होत्या.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे सगळे असे कपडे लटकवलेले दिसत आहेत तुम्हाला. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये जागेची कमी असते आपल्याकडे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये असे कपडे लटकलेले तर दिसणारच कुठल्याही घरामध्ये जा. तर मी एक ना आता दूध तापत ठेवलेलं आहे, मला पनीर बनवून बघायचं आहे. दुधाचं एक लिटर दुधाचं किती पनीर होतं ते बघायचं होतं. म्हटलं आपण एक्सपेरिमेंट करून बघूया. आता बाहेर तुम्ही मलाई पनीर जेव्हा विकत घ्यायला जाता ना तेव्हा पाचशे रुपये काहीतरी किलो आहे, मला वाटतं साडेचारशे पाचशे रुपये किलो आहे. तर मी एक लिटर दूध घेतलं आहे, एक गोकुळचं फुल क्रीम मिल्क आहे, ते मला वाटतं चौतीस का पस्तीस रुपये काहीतरी लिटर आहे, I don't, मला लक्षात नाही आहे. आणि एकोणतीस रुपये आपलं नॉर्मल अमूलचं दूध आहे, तर ते मी घेतलेलं आहे. तर बघूया मग आता एक लिटर दूध तर मी तापवत ठेवलेलं आहे. तर इथे ना मी एक जुगाड केलेला आहे. काल आईने एक मिठाई आणली होती, त्याचा हा डब्बा आहे, मस्त आहे, म्हणजे असा काही टाकून द्यायच्या लायकीचा अजिबात नाही आहे. त्याच्यामध्ये मी सुज्ञाला म्हटलं मी धुवून ठेवते, याच्यामध्ये आपण तुझे रबर बँड किंवा तुझे काही एक्सेसरीज जसं की टिकल्या वगैरे आपण ठेवूया, म्हणजे शाळेत जाताना शोधायला लागणार नाही. तर बघूया आपण.
तर जशी आपली मेकअपची बॅग असते, जसे की क्लिप्स असतात, टिकल्या असतात, जे जे काही आपलं सामान असतं, मेकअपचं सामान असतं ते पाउचेसमध्ये आपण ठेवतो. तसंच मी सुज्ञासाठीही एक पाऊच तयार केलेला आहे ज्याला तीन कप्पे आहेत. एकामध्ये तिचे क्लिप्स असतात, एकामध्ये तिच्या बँगल्स, टिकल्या, जे काही सगळं सामान असतं ते मी एका पाऊचमध्ये ठेवते, जेणेकरून तिला शोधायला लागू नये किंवा आपण जेणेकरून कुठल्याही म्हणजे कार्यक्रमाला जात असू त्यावेळेला हे जे पाउचेस वगैरे असतात ना ते खूप उपयोगाला येतात, त्यामुळे मी बनवलेलं आहे.
याला बोलतात जुगाड.
तर इथे प दूध आहे ना एक लिटर तापत मी ठेवलेला आहे. मोठा स्टीलचा टोप घेतलेला आहे जेणेकरून चमचा वगैरे व्यवस्थित ढवळायला मिळायला पाहिजे दुधाच्या टोपामध्ये. इथे मी एका लिंबाचा रस घातलेला आहे एक लिटर दुधासाठी. कदाचित जास्त आंबट वाटेल, पण नंतर तो आंबटपणा कसा घालवायचा पनीरमधला तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. लिंबाचा रस घातल्यावरती मी दूध आहे ना, दुधाखालचा गॅस आहे ना लो फ्लेमवर ठेवला आणि चमच्याने ना हळूहळू ढवळत गेले, जेणेकरून पनीर आणि जे दुधामध्ये जे पाणी उरतं ना ते वेगवेगळं सेपरेट होतं. ते तुम्हाला पुढे दिसेलच. जसं जसं लिंबाचा रस आपला आपलं काम करेल, दुधामध्ये जाऊन दूध फाटेल, त्यावेळेला दूध म्हणजे पाणी आणि पनीर वेगवेगळं होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. पण गाळण्यासाठी स्वच्छ कपडा नेहमी ठेवावा, जेणेकरून जे आपण पनीर बनवतो, कसं असतं आपण दुकानातनं पनीर वगैरे सगळं आणतो, ठीक आहे, पण ते कसं असतं किंवा कुठल्या क्वालिटीचं असतं, कुठे बनवलेलं असतं ते आपल्याला माहिती नसतं. आणि माझ्या सुज्ञाला मला पनीर फ्राय किंवा असं पनीरचे असे तुकडे शालो फ्राय वगैरे करून त्याला खूप तिला आवडतात. ते थोडासा मसाला, मॅगी मसाला वगैरे स्प्रिंकल करून असं डब्याला द्यायला, म्हणजे छोट्याशा डब्यामध्ये तिच्या खाऊ म्हणून. कारण चिप्स वगैरे तर आपण देतच असतो, चिप्स बिस्किट हे सगळं देण्यापेक्षा हे कसं आपलं आपल्या डोळ्यासमोरही बनलेलं आहे आणि म्हणजे व्यवस्थित हायजेनिकही आहे त्यासाठी. कारण बहुतेक जणांना माहिती नसेल की माझे व्लॉगमधल्या एक दोन आठवडे येत नव्हते, कारण माझी सुज्ञा हॉस्पिटलाइज होती. जवळपास एक तीन चार दिवस हॉस्पिटलाइज होती, तिला ताप वगैरे आलेला. तर त्यासाठी मग आता म्हटलं तिची जरा आत्ताच हॉस्पिटलमधनं आलेली आहे ती, तर जरा आपण जास्त तिची म्हणजे ना नेहमी तर आपण काळजी घेतोच, पण आता जरा तिची जास्त काळजी घेऊया. पहिलं काय झालेलं, मी अर्धा लिंबूचा रस घातला होता पेल्यामध्ये, त्यामुळे दूध आहे ना व्यवस्थित फाटून आलं नव्हतं, म्हणून मी नंतर उरलेला जो अर्धा लिंबू आहे तो पूर्ण घातला. म्हणजे मी पूर्ण एका लिंबाचा रस घातलेला आहे एक लिटर दुधामध्ये. तर कारण मला वाटलेलं की अर्धा लिंबूने कदाचित फाटेल दूध, पण तसं नाही झालेलं आहे. माझा पचका झाला होता तिथे, त्यामुळे मी अजून अर्धा लिंबू जे आहे ते ह्याच्यामध्ये पिळून घातलं. तर इथे मी तो व्यवस्थित ढवळून ढवळत ढवळत ते राहिलेली आहे. आता हे बघा, तुम्हाला दिसत असेल सेपरेट झालेलं आहे दूध आणि पाणी, म्हणजे दुधाचे जे पनीर आहे दुधामधलं ते आणि पाणी वेगवेगळं झालेलं आहे. हे बघा, दूध आपलं व्यवस्थित फाटलेलं आहे. तर ह्याच्यानंतर मग मी ते एका जाळीमध्ये जाळी घेतली, माझ्याकडे जी जाळी आहे ती, त्याच्यावरती मी स्वच्छ कपडा घेतला एक कॉटनचा, मलमलचा कपडा आपण कॉटनचा घेऊ शकतो. आणि व्यवस्थित ते जे दूध आहे ते पकडीने, कारण दूध असा टोप गरम आहे त्याच्यामुळे जर तुम्ही ही कृती करत असाल तर जरा सांभाळून करा, वाफ हातावर येते, गरम गरम असतो दूध, त्यामुळे व्यवस्थित आहे ना काढून घेतलं. आणि त्यानंतर इथेही मी एक मिस्टेक केली की मी पटकन ते बांधायला घेतलं, पण तसं नाही करायचं आहे पहिलं, कारण कसं आहे आपण लिंबाचा रस घातलेला असतो त्याच्यामुळे तो जो आंबटपणा आहे तो पनीरमध्ये राहतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, बांधायच्या अगोदर ते पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. इथे बघा मी <laughs> विसरले होते, पण नंतर लगेच मी ओपन केलं आणि त्याच्यामध्ये मी पाण्याने ते पनीर जे आहे जे धुवून घेतलं मी आणि त्याच्यानंतर मग मी ते बांधून घेतलं. त्याच्यानंतर काय करायचं, एक टोप किंवा एक वाडगा जर असेल त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जे बांधलेली जी ही जी पोटली आहे आपली पनीरची पोटली जी आहे आपण पोटली म्हणू शकतो, तर ती व्यवस्थित बुडवायची, जेणेकरून खाली जो आंबटपणा जो तळाला र रस वगैरे राहिला असेल तो परत आतमध्ये न जाता तो व्यवस्थित स्वच्छ होईल आणि पनीर जे आहे आपलं ते आंबट होणार नाही. लिंबाचा सुगंध किंवा लिंबाचा एक बोलतात ना आंबटपणा त्याच्यात उतरणार नाही. आणि हे असं ठेवल्यानंतर मी त्याच्यावर एक जड वस्तू वरवंटा घेतला आणि तो त्याच्यावर ठेवला, प्लेट घेतली आणि त्याच्यावर वरवंटा घेतला ठेवला, जेणेकरून जे काही एक्सेस म्हणजे वॉटर असेल, जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते त्या जाळीतून खाली पडेल आणि आपलं मस्तपैकी पनीर जे आहे मऊ मऊ लुसलुशीत पनीर तयार होईल. तर जोपर्यंत पनीर तयार होत आहे तोपर्यंत मी काय केलं, माझी लाल माठाची भाजी घेऊन आली होती तर ती मला बनवायची होती. मी एकदम सिंपल पद्धतीनेच बनवते, कारण ही भाजी खूप अप्रतिम लागते, भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. व्यवस्थित मी लसूण ह्याच्यामध्ये घालते दोन ते तीन पाकळ्या. लसणाचा जो सुगंध असतो तो तेलामध्ये जेव्हा आपण ती लसूण फ्राय करतो आणि त्याच्यानंतर जेव्हा भाजी घालतो ना तेव्हा खूप छान येतो. तुम्हीही नक्की करून बघा. नंतर मी ते लाल माठ जे आहे ते मी जास्त लहान लहान नाही चिरत बसत, पालेभाजी मोठी असेल तरी चालेल, कारण शेवटी ती जाऊन आळते कढईमध्ये किंवा तव्यावर जसं तुम्ही बनवत असाल तसं. आणि मी काय घेतलं इथे तेल घातलं मी पहिलं कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर पहिली मी लसूण घातली, कारण लसणीचा जो सुगंध आहे तो मला हवा होता भाजीमध्ये, त्यासाठी. तर पहिली मी लसूण घातली. लसूण थोडी तांबूस झाली, करपायला द्यायची नाही आहे, तांबूस झाली ना की त्याच्यानंतर मग मी भाजी घालते, कारण करपलेली लसूण मला नाही आवडत समहाऊ. मला थोडीशी अशी म्हणजे अशी बोलतात ना तांबूस रंगावर आली ना की मला तो जो सुगंध येतो तो मला फार आवडतो. तर त्याच्यानंतर मी कांदा, मिरची हे सगळं घातलं आणि आपली भाजी घातली. कांदा थोडासा नरम झाला मीठ घातल्यावरती थोडंसं, त्याच्यानंतर मग मी भाजी घातली. पालेभाजीत मी मीठ शक्यतो कमीच घालते, कारण ती जेव्हा आळते ना तेव्हा खारट लागते, मग त्याच्यामुळे मी कमीच घालते मीठ. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये खोबरं घातलं. खोबरं पालेभाजीमध्ये म्हणजे आम शक्यतो आमच्या इकडचे मालवण मालवणी लोक जे आहेत ते खोबरं खूप वापरतात भाज्यांमध्ये. तर पालेभाजीमध्ये तर खोबरं हवंच. कसं असतं, तुम्हाला जर शेंगदाण्याचा जर कूट आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. तर काही काही भाज्यांमध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते, पण शक्यतो खोबरंच आम्ही वापरतो पालेभाज्यांमध्ये. तर इथे मी खोबरं घालून मस्तपैकी परतून घेतलेली आहे आणि माझी भाजी जी आहे ती रेडी आहे. हार्डली पाच ते दहा मिनटं लागणार त्या भाजीला, म्हणून मी ही भाजी केली, कारण मला पनीरचं पनीर बनवायचं होतं आणि ते सगळं कृती जी आहे ती शूट करायची होती तुम्हाला दाखवण्यासाठी. तर त्याच्यात माझा थोडा वेळ गेला, त्याच्यामुळे मी ठरवलं की झटपट होणारीच भाजी आपण आज जेवणाला बनवूया. तर त्यासाठी मी भाजी बनवत होती. भात डाळ सगळं रेडी होतं आमचं, तिखट डाळ केलेली होती, भात होता, त्याच्यामुळे फक्त मला भाजी बनवायची होती, चपातीही होती. तर मी इथे भाजी माझी झालेली आहे रेडी, बघू शकत असाल. ज्यांना ज्यांना खोबरं आवडत नाही तर <laughs> I am sorry, तुम्हाला जर खोबरं आवडत नसेल तर जसं मी सांगितलं तुम्हाला शेंगदाण्याचं कूटही तुम्ही घालू शकता, खूप छान भाजी लागते. ह्याला ह्या भाजीला ना असं बोलतात ना चावत राहिलं ना की एकदम अशी चव येते तोंडामधल्या भाजीची, खूप छान लागते. मला फार आवडते ही भाजी. ही भाजी परत मेथीची भाजी, ह्या दोन भाज्या ज्या आहेत त्या मला फार आवडतात. बारीक मेथीची भाजी जी आहे ती खूप छान लागते. तर भाजी तर रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नुसती डाळ भाताबरोबर जरी ही भाजी खाल्लीत ना तरी खूप छान लागते. तर इथे मी दुसऱ्या साईडला मी डाळ गरम करायला ठेवते, कारण सुज्ञाची औषधं चालू आहेत आणि तिला वेळेवर जेवण देणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे. तर इकडे भाजी रेडी झालेली आहे आणि इथे डाळ मी गरम करते. आता जवळपास आहे ना मी एक तास तरी ते पनीर म्हणजे जे पनीर आहे ते सेट व्हायला ठेवलेलं आहे. जवळपास मी असं ऐकलं की चाळीस मिनिटामध्ये सेट होतं, पण मी एक तास ठेवलं. आधी सगळी कामं उरकेपर्यंत एक तासभर तरी झालाच, तर त्याच्यामुळे मी सगळं कामं झाल्यावरच ते ओपन करून बघितलं.
तुम्ही ना घरी करून बघा, जवळपास एक लिटर दुधामध्ये आहे अडीचशे ते तीनशे ग्राम तरी पनीर रेडी होतं. असं अंदाज आहे, मी काही मापून वगैरे बघितलं नाही, पण मला असा अंदाज आहे की पाव किलो तरी नक्कीच झालं असावं. आता इकडे पाचशे रुपये जर तुम्ही पाचशे रुपयाप्रमाणे जर धरलं पनीर तर जवळपास आपल्याला हे पडलेलं आहे. बाहेर जर आपण खायला गेलो तर बाहेरचं विकत घेऊन शंभर एक रुपयाला पडतं मला असं वाटतं, शंभरच्या वरतीच असेल. हां, तर हे बघा, हे पनीर सेट झालेलं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला मी एक सांगते की तुम्ही बनवलं ना की लगेचच खायला पाहिजे असं काही नाही आहे, अगदी आठवडाभरही तुम्ही खाऊ शकता, पण त्याच्यापेक्षा जास्त तरी मला वाटतं नाही ठेवायला पाहिजे. लगेचच म्हणजे एक तीन चार दिवसात जरी संपवलं तरी ठीक आहे. जर तुम्हाला ते पनीर टिकवायचं असेल तर तुम्हाला ते काय करायचं आहे, तुम्हाला एका डब्यामध्ये ठेवा, त्याच्यामध्ये पाणी ठेवा डब्यामध्ये आणि मग ते जे पाणी आहे ना तुम्ही त्यातलं पनीर जेवढं वापरायचं असेल तर दररोज वापरा आणि उरलेलं जे पनीर आहे ते परत पाण्यामध्ये ठेवायचं, पण पाणी चेंज करत राहायचं दररोज. पाणी तेच ठेवायचं नाही आहे जे तुम्ही पहिल्या दिवशी ठेवणार, पाणी रोज चेंज झालं पाहिजे. तर तुमचं पनीर मस्त म्हणजे आंबूस असा वास येणार नाही आणि व्यवस्थित राहील. इथे मी एका डब्यामध्ये ठेवलेलं आहे, मध्ये कट केलं मी आणि बघा पाण्यामध्ये मी ठेवलेलं आहे. फ्रीजरमध्येही ठेवायची गरज नाही तुम्हाला, तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवर फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण एवढंच की पाण्यामध्ये ठेवायचं आहे, असंच नाही ठेवायचं, नाहीतर मग ते खराब होण्याची शक्यता जास्त असते. तर इथे मी डब्बा बंद करून ठेवलेला आहे आणि मी हे वापरणार आहे अगदी तीन ते चार दिवस, कारण एवढं मी तर काही सुज्ञा तर काही फ्राय करून खाणार नाही. असं ऐकलेलं आहे की हे जे उरलेलं पाणी आहे ते टाकून न देता ह्याच्यामध्ये तुम्ही पीठ मळू शकता किंवा भात जेव्हा शिजवता तेव्हा वापरू शकता. तर असा तुम्ही ह्याचाही ह्या पाण्याचा उपयोगही करू शकता, कारण पोषण पोषक तत्व असतात ह्याच्यामध्ये, त्यामुळे. तर झाला आजचा व्हिडिओ, डेली रुटीन झालेलं आहे. संडेचं उद्या ऑफिसला जायचं आहे मलाही, कारण सुज्ञा ॲडमिट असल्यामुळे मी जाऊ शकली नव्हती. तर चला गुड नाईट, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय सगळ्यांना.